आज आपण इथे पाहणार आहोत सुक्या नारळाची बर्फी. जितकी छान दिसते तितकीच खायला पण चविष्ट आहे, एकदम नरम आणि एकदम रसाळी आणि एकदम बनवायची साधी सोपी पद्धत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी कढाई गरम करायला ठेवली आहे. त्यानंतर एक चम्मच साजूक तूप घेतले आहे. त्यानंतर विलायचीचे दाणे घेतले आहेत. हवे तर तुम्ही इलायचीची पावडरसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर एक मोठी वा वाटी इथे मी सुका खिसलेलं खोबरं घेतलं आहे, जे मार्केटमध्ये मिळतं किंवा तुम्ही घरातसुद्धा बनवू शकता. तर हे एक ते दोन मिनटासाठी व्यवस्थित तुपावरती परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी दोन वाटी दूध घेतलं आहे गरम करून. तर हे व्यवस्थित या पद्धतीने फिरून घ्यायचं आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. त्यानंतर इथे मी चवीपुरतं साखर घेतली आहे, म्हणजेच तीन चम्मच मोठे साखर घेतले आहे इथे. ते याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी दूध पावडर घेतला आहे. तर हे व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे चमच्याने. तर पाच ते दहा मिनिटात हे सारण आपलं इथे तयार होणार आहे. तर हळूहळू हे सारण आपलं इथे आटून गेलं आहे, म्हणजे आपलं इथे सारण तयार झालं आहे. सारण जेव्हा कढाई सोडतं तेव्हा समजून जायचं की इथं आपलं सारण तयार झालं आहे. तर इथे हे सारण आपण आता काढून घेऊया एक ताटामध्ये आणि पूर्णपणे या पद्धतीने हे सारण पसरून घ्यायचं आहे, कारण याची आपण बर्फी बनवणार आहोत. तर आपल्याकडे बर्फीचं भांडं नाही आहे माझ्याकडे, तर मी इथे ताट घेतलं आहे. त्यानंतर जर तुम्हाला ड्रायफ्रूट घ्यायचे असेल तर तुम्ही इथे घेऊ शकता. ड्रायफ्रूटमुळं अजून छान वाटते ही बर्फी. त्यानंतर जर तुमच्याकडे चांदीचं वर्क असेल तर तुम्ही इथे चांदीचं वर्क घेऊ शकता, नाही घेतलं तरी काही हरकत नाही. तर इथे पूर्णपणे आपला चांदीचा वर्क लावून झाला आहे. आणि चांदीचा वर्क लावताना कधी पण काटा चमचाच घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण एक चाकू घेणार आहोत आणि याला कट करणार आहोत. कट म्हणजे तुम्हाला कशा पद्धतीने करायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे कट करून घेऊ शकता.
आणि ही मिठाई दिसायला इतकी सुंदर दिसते. ही बर्फी एकदम मिठाईच्या दुकानात मिळते त्याच पद्धतीने बनते आणि एकदमच चविष्ट आणि एकदमच नरम मिठाई आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.